प्रभाग क्रमांक पंधरामधून सौ पूजा सर्वेश दैने या अपक्ष उमेदवार म्हणून उभ्या असून त्यांचे चिन्ह कपाट आहे. पूजा सर्वेश दैने या उच्चशिक्षित महिला उमेदवार असून त्यांच्या कुटुंबाला राजकीय वारसा आहे. त्यांच्या मागे प्रभागातील जनता मोठ्या प्रमाणात उभी असून दोन तारखेला मतदारांनी कपाट या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा असे आवाहन नागरिक करत आहेत.
भाऊ, जो अ, पूजा सर्वेश दैने अपक्ष उमेदवार आहे, तुम्ही प्रचार करताय, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी संतोष बाणखेले, प्रभाग क्रमांक पंधरा, दोन हजार पंचवीसमध्ये नगरपंचायतची ही पहिलीच निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीसाठी आमच्या गोकर्णेश्वर नगरवासियांनी सर्वांनी, त्यामध्ये प्रामुख्याने बाणखेले परिवार असेल, दैने परिवार असेल, खरमाळे परिवार असेल, बडे परिवार असेल, या सर्व परिवारांनी एकत्रित येऊन सौ पूजा सर्वेश दैने यांना उमेदवारी भरण्यासाठी त्या ठिकाणी सांगितलं गेलं आणि संपूर्ण गोकर्णेश्वर नगर पूजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आम्ही यापूर्वी मी स्वतः प दोन हजार पस्तीस दोन हजार पंच्याण्णव एकोणीसशे पंच्याण्णवपासून पस्तीस वर्ष मी राजकारणात सक्रिय आहे, परंतु गेले काही वर्ष मी माझ्या वैयक्तिक कारणास्तव राज राजकीय थोडक्यात बाजूला झालो होतो. परंतु आज अकरा वर्षानंतर केवळ पूजा सर्वेश दैने हिच्यासाठी एक सुशिक्षित उमेदवार आणि या सुशिक्षित उमेदवारासाठी मी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि आमच्या सर्वच लोकांनी खंबीरपणे त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या दोन तारखेला उद्याच मतदान होत आहे. माझी सर्व जनतेला नम्र विनंती आहे की पूजा ही एक सुशिक्षित तरुणी आहे, जी बी कॉम असून G D C and A कर करत आहे आणि दैने परिवाराला एक वारसा राज राजकीय वारसा तर आहेच आहे, परंतु त्या घराण्यातले हरिभक्तपरायण वैकुंठवासी गंगाधर देवराम दैने यांची नातसून असून त्यांना एक सामाजिक त्याचप्रमाणे वारकरी वारसा त्या घराण्याला लाभलेला आहे आणि दैने परिवाराला पहिल्यांदाच या ठिकाणी संधी देत आहोत. तर माझी सर्व जनतेला, मतदारांना विनंती आहे की आपण उद्या सकाळी सात वाजता मतदान सुरुवात होणार आहे. कपाट हे चिन्ह आहे, दोन नंबरचा अनुक्रमांक आहे. पूजाला भरघोस मतांनी निवडून द्या, एवढीच मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.